स्वामी ओम. तुमचं नाव K या अक्षराने सुरू होतं का? K या अक्षराने ज्यांचं नाव सुरू होतं त्यांच्यामध्ये एक वेगळंच आकर्षण असतं. त्यांच्या डोळ्यामध्ये एक छान चमक असते. त्यांचं व्यक्तिमत्व खूप गूढ असतं. आज आपण K या अक्षरापासून ज्यांचं नाव सुरू होतं त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं करिअर, त्यांचं आरोग्य, नातेसंबंध, त्यांच्यासाठी कोणते शुभ रंग आहेत, कोणती शुभ दिशा आहे आणि काही खास उपाय आहेत का याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी वास्तू एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्याने ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर ज्यांचं नाव K या अक्षराने सुरू होतं यांच्यामध्ये एक वेगळंच आकर्षण असतं. यांचे डोळे खूप चमकदार असतात आणि यांचं व्यक्तिमत्व अगदी गूढ असतं. हे खूप विचारपूर्वक वागतात. सहसा शांत असले तरी ज्या वेळेला काही वेळेला जेव्हा निर्णय घ्यायची वेळ येते किंवा ठाम भूमिका घ्यायची वेळ येते त्यावेळेला हे ठामपणे ती भूमिका घेतात किंवा निर्णय आपले मांडतात, तेव्हा मग मागे हटत नाहीत. त्यांच्याकडे उत्तम संवादन कौशल्य असतं. म्हणजे एखादी गोष्ट यांनी जर कोणाला समजून सांगायची ठरवली तर ते त्याला ते कन्व्हिन्स करणारच. हळव्या मनाचे असतात, पटकन भावना व्यक्त करत नाहीत. थोडे आपल्या भावना व्यक्त करताना थोडे संकोच वाटतो यांना की. त्यानंतर नेतृत्व गुण यांच्यामध्ये खूप छान असतो, त्यामुळे हे खूप छान टीम लीडर होऊ शकतात. यांच्यामध्ये गूढ व्यक्तिमत्व यांचं असल्यामुळं काय होतं, बरेचदा लोक यांना समजून घ्यायला म्हणजे समजू शकत नाहीत किंवा हे काय आहे हे समोरच्याला पटकन लक्षात येत नाही. तर करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांना क्रिएटिव्ह फील्डमध्ये खूप छान यश मिळू शकतं. म्हणजे हे टीचिंग, कोचिंग यामध्ये चांगलं प्रगती करू शकतात. स्पिरिच्युअल गायडन्स करू शकतात किंवा मग लॉ वकील होऊ शकतात, छान पॉलिटिशियन्स होऊ शकतात, चांगले कोचिंग करू शकतात. त्याच्यानंतर हिलिंग इंडस्ट्रीमध्ये जाऊ शकतात, योगा किंवा मग हेल्थशी रिलेटेड काही असतील गोष्टी तिथे जाऊ शकतात, रिसर्च करू शकतात, आर्ट, म्युझिक, त्याच्यानंतर सायकोलॉजी, काउन्सिलिंग करू शकतात हे खूप छान. सोशल वर्क, सामाजिक कार्यकर्ते होऊ शकतात चांगले. आणि यांना स्वतःचा बिझनेस करायला खूप आवडतो किंवा यांच्यामध्ये ती पूर्ण क्षमता असते. म्हणजे एखादा उद्योग जर यांनी सुरू केला तर तो खूप छान रन करू शकतात हे आणि यशस्वी उद्योजक होऊ शकतात. हे काही फील्ड्स आहेत जिथे यांना खूप छान यश मिळू शकतं. तर नातेसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नात्यामध्ये हे प्रेमामध्ये खूप प्रामाणिक असतात. एक तर भावनांना समजून घेणारा जोडीदार हवा असतो, कारण हे बरेचदा काय होतं, भावना व्यक्त करताना थोडा संकोच असतो यांना ना, त्यामुळे मग यांना तो समजून घेणारा पार्टनर हवा असतो. कधी कधी काय होतं की हे पास्टमध्ये आपले रमून जातात, म्हणजे आपल्या जुन्या आठवणी असतात तिथे छान ह्यांना आनंद मिळतो. पण मग त्यामुळं काय होतं, आपलं नवीन जे एक्झिस्टिंग नातं आहे आत्ता चालू, त्याला थोडा कमी वेळ दिला जातो किंवा मग त्यावेळेला मग नवीन नातं तुमचं ज्या कोणाशी आहे तिथे थोडा कुरबुरी होऊ शकतं. यांना जुन्या आठवणींमध्ये रमायला फार आवडतं. भावनिकदृष्ट्या खूप खोल असतात. नात्यामध्ये शेवटपर्यंत म्हणजे कोणतंही नातं असू दे अगदी निष्ठावान असतात त्याच्यामध्ये.
आपल्या जोडीदाराची खूप काळजी घेतात, पण स्वतःचं दुःख मात्र लपवून ठेवतात. म्हणजे आपल्याला काय होतं आहे की माझं काय दुःख आहे हे सहसा कोणाबरोबर शेअर करत नाही, ते लपवून ठेवतात. तर असं म्हणजे कोणतंही नातं खूप छान निभावतात, 100% आपलं त्या नात्याला देतात आणि प्रत्येक नात्याची छान काळजी घेतात. तर आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर यांना मानसिक तणाव म्हणजे तो कशामुळे येतो? ओव्हर थिंकिंग, अतिविचार जेव्हा आपण करतो मग काय होतं, आपल्याला मानसिक थकवा येतो. तर यांना ते ओव्हर थिंकिंगची सवय असल्यामुळे बरेचदा मग यांना तो मानसिक थकवा येऊ शकतो. थायरॉईड किंवा श्वसनाशी रिलेटेड रेस्पिरेटरी काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याच्याशी काही त्रास होऊ शकतात, त्याच्याशी रिलेटेड. पचनक्रिया, पचनसंस्था यांची थोडीशी नाजूक असू शकते, त्यामुळे मग अर्थातच डायजेशनशी रिलेटेड सर्व प्रॉब्लेम्स होऊ शकतात. स्लीप डिसऑर्डर्स म्हणजे अनिद्रा, झोपेशी रिलेटेड पण यांना काही त्रास होऊ शकतात, कारण अतिविचार केल्यामुळे काय होतं, त्याचा डायरेक्ट परिणाम आपल्या झोपेवर होतो. त्यामुळे एकदा यांनी काय करायचं, रोज थोडा वेळ ध्यान करायचं, हलका आहार घ्यायचा आणि झोप पूर्ण घ्यायची, वेळच्या वेळेला झोपायचं. त्यांच्यासाठी शुभ अंक सांगायचे झाले तर 11, 2 आणि 7. शुभ रंग निळा, पांढरा आणि पिवळा. शुभ दिवस सोमवार, गुरुवार आणि शनिवार. शुभ दिशा पूर्व. उपाय काय करायचे यांनी तर रोज ओम नमः शिवाय हा मंत्र 11 वेळा म्हणायचा, ध्यान करायचं नियमित. नंतर पांढरा किंवा निळा या रंगाचा जास्तीत जास्त वापर करायचा, अधिक वापर करायचा. किंवा मग तुम्ही या रंगाचा एखादा छोटा रुमालही स्वतःजवळ ठेवू शकता आपल्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये. रोज संध्याकाळी जेव्हा तुम्ही दिवाबत्ती करता, देवाला दिवा लावता, त्यावेळेला घरामध्ये कापूर थोडा लावायचा. घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला स्फटिकाचा बॉल जर तुम्हाला ठेवता आला तर तुम्ही ते क्रिस्टल बॉल ठेवू शकता. आणि घराची किंवा ऑफिसची पूर्व ही दिशा नेहमी स्वच्छ आणि क्लटर फ्री ठेवायची. शक्य झालं तर तुम्ही तिथे बसून जर काम केलं तर त्याचाही तुम्हाला छान बेनिफिट मिळू शकतो. तर असा हा के या अक्षराचा व्हिडिओ आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. माझ्यासाठी काही प्रश्न असतील किंवा सूचना असतील तर मला कमेंट करा. आपण लवकरच नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.